शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवरती पाहू शकता या ठिकाणी हे जे आहे ह्या रानामध्ये संपूर्णपणे लव्हाळा आलेला होता आणि या लव्हाळ्याला आपण कोणतं औषध मारले आणि त्या औषधाचा रिझल्ट काय आहे हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. हे मधी मधी चुकलेलं आहे, आपण परत एक स्प्रे घेणार आहोत. परंतु ज्या ठिकाणी औषध चांगलं गेलेलं आहे त्या ठिकाणचे जे काही गड्डे आहेत ते पूर्णपणे वाळलेले आहेत, कुजलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी प्रॅक्टिकली पाहू शकताय, हे गड्डा पूर्ण खोडत आहे, म्हणजे हा पूर्णपणे कुजून गेलेला आहे. आणि याच्यासाठी आपण जास्तीचं काहीच नाही, या ठिकाणी सात पंप औषध मारले अर्धा एकर रानामध्ये आणि सात पंपाला आपल्याला फक्त ते फक्त बारा ते तेराशे रुपये खर्च आलेला आहे, हजार बाराशे रुपयेच खर्च आलेला आहे, पूर्ण गड्डा कुजून गेलेला आहे. तर मी कोणचं औषध वापरलं होतं हे सांगतो तुम्हाला. मी एक लिटर स्वीप पॉवर आणि शंभर एम एल आपलं गोल धानुकाचं गोल घेतलं होतं. कांद्यात जे औषध मारते ते शंभर एम एल धानुकाचं गोल आणि स्वीप पॉवर हे आपण ग्लायफोसेट तेरा पॉईंट पाच टक्के असलेलं ग्लायफोसेट वापरलेलं होतं. हा तुम्ही गड्डा पाहू शकता या ठिकाणी थोडासा हिरवा आहे, परंतु आता पाऊस पडल्यामुळे आपण आणि एक स्प्रे घेणार आहोत. या स्प्रेनंतर संपूर्णपणे लव्हाळा आपला नायनाट होईल. हा आपला प्रयोग होता, ते प्रयोग असल्याकारणाने आपण याचा औषध फवारण्याचा व्हिडिओ बनवू शकलो नाही, कारण याचे रिझल्ट कसे येतील हे आपण शेतकऱ्यांना डायरेक्ट दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवलेला नाही. तर तुम्ही पाहू शकताय हा मी गड्डा उपडून काढलेला आहे, पूर्णपणे वाळून कुजून गेलेला आहे. स्क्रीनवरती पाहू शकता जागी जागी थोडं थोडं हिरवं दिसतंय. याच्यासाठी आपण परत एक चार पंपाचा स्प्रे घेणार आहोत. तर याच्यासाठी सहाशे रुपये स्वीप पॉवर आणि चारशे रुपये गोल, साडेतीनशे रुपयेच गोल आहे आणि पन्नास रुपयाचं स्टिकर, म्हणजे हजार रुपयेमध्ये आपण सात पंप, सात ते आठ पंप करून अर्धा एकर रानासाठी फवारणी केलेली होती. तर हे रिझल्ट कसं वाटलं, तुम्ही याच्या आधी वापरलेले आहे का हे तुम्ही कमेंट करून सांगू शकताय. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.